हृदय मंदिरे स्मराकार,
हृदय मंदिरी स्मराकार, हृदय मंदिरी स्मराकार,
हृदय मंदिरे स्मराकार, हृदय मंदिरे स्मराकार,
आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण.
आपण करा सोडवण. अभंगाच्या प्रथम चरणामधून ज्ञानोबारायांनी सांगितलं रामकृष्ण नामी. राम आणि कृष्ण ही दोन नावं साजिरी आहेत, गोजिरी आहेत आणि ती आपण आपल्या हृदयामध्ये स्मरण केली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो हरिपाठामध्ये सुद्धा या दोन नावाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे, किंवा रामकृष्ण नाम सर्व दोष हरण जड जीवा तारण हरी एक. बऱ्याच ठिकाणी आपण या दोन नावाचा उल्लेख ऐकतो, कारण रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. कबीर महाराजांनी सुद्धा सांगितलं, मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की,
मनवा खेती करो हरि नाम, मनवा
खेती करो हरि नाम के. कहत कबीरा सुन भाई साधु, कहत
कबीरा सुन भाई साधू,
कहत कबीरा सुन भाई साधु,
कहत कबीरा सुन भाई साधू,
भक्ती करो हरि नाम की, भक्ती करो हरि नाम की, भक्ती करो हरि
नाम की, भक्ती करो हरि नाम की.
बोल राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोल राम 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 श्याम श्याम श्याम,
बोल राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोल राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
श्याम श्याम श्याम. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो या दोन नावाला महत्व दिलेलं आहे की सर्वाघटी राम, देहादेही एक आणि सूर्यप्रकाश.